स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात सुनावणी आता सत्तावीस नोव्हेंबर रोजी, संपूर्ण राज्याचे लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकूण आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त झाल्याने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. याबाबत सर्वोच्च मंगळवारी न्यायालयाच्या खंडपीठाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. यानंतर यावर दोन दिवसांनी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरला सुनावणी करणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी वाढीव कोट्याचे समर्थन करण्यासाठी बांठिया आयोगाच्या अहवालाची कायदेशीरता वापरली गेली, यावर न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने प्रश्न उपस्थित केला. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती सूर्यकांता यांच्या खंडपीठाने पुढील सुनावणी होईपर्यंत नामनिर्देशक अर्ज स्वीकारू नये, असे सांगितले. त्यावर राज्य सरकारच्या वतीने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी पुढील निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर केलेल्या नाहीत, अशी माहिती दिली. तसेच याबाबत चर्चा सुरू असून दोन दिवसात माहिती घेऊ, असे सांगितले. या आधीच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण मर्यादा ओलांडल्याबद्दल राज्य सरकारवर ताशेरे ओढले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा सोयीस्कर राज्य सरकारने सोयीने अर्थ काढून सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण दिल्यावरून खंडपीठाने नाराजी व्यक्त केली होती. आता यावर सत्तावीस नोव्हेंबर रोजी सुनावणी होणार आहे. Bureau report, Manchester Times.